लातूर-टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्गावरती खड्डे पाहायला मिळत आहेत. प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. कंत्राटदार दुर्लक्ष करत असल्याचा प्रवाशांचा आरोप आहे आणि या सगळ्याबाबत लवकरात लवकर हे खड्डे बुजवावेत अशी मागणी आता वाहन चालकांनी केलेली आहे, प्रवाशांनी केलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी, पाहूयात.
Latur ते टेंभुर्णी जाणारा हा नॅशनल हायवे 63 या रस्त्यावरती मी आता सध्या उभा आहे. या ठिकाणी मुरुड अकोला ते बोरगाव काळे 11 किलोमीटरचा हा जो पूर्ण रस्ता आहे, या रस्त्याचं काम मागच्या 2 ते 3 महिन्यापासून सुरू आहे. परंतु या रस्त्याची अवस्था जर पाहिली तर एकंदरीत तर अक्षरशः जीव मुठीत घेऊन या ठिकाणी या सर्व प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. रस्ता एका बाजूला जरी मंजूर असला, वन साइड मंजूर जरी असला तर दुसऱ्या बाजूला जो सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठे खड्डे सुद्धा आहेत. आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय की ज्या गाड्या ये जा करतायत त्याच्यामुळं धुळीचं साम्राज्य सुद्धा या ठिकाणी पसरलेलं आहे. आणि एकंदरीत या 11 किलोमीटरच्या या रस्त्यावरती ज्या पद्धतीनं कंत्राटदारांनी काळजी घेणं आवश्यक आहे त्या अनेक बाबींना या ठिकाणी हरताळ फासल्याचं सुद्धा या ठिकाणच्या सर्व चित्र दिसतंय. एकंदरीत ज्या पद्धतीनं याच्यावरती मुरुम टाकणं आवश्यक होतं, परंतु आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही माती असल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. अक्षरशः मातीमुळे सुद्धा या ठिकाणी ही धूळ आपल्याला पाहायला मिळते, परंतु मुरुमच्या जागी हा माती टाकली जाते. आणि ज्या पद्धतीनं बाजूचाच असलेला जो सर्व्हिस रोड आहे, या सर्व्हिस रोडवरती सुद्धा अपघाताचं प्रमाण मागच्या अनेक दिवसांपासून होत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन असल्याची सुद्धा भूमिका अनेकदा येथील प्रवासी नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं हे 11 किलोमीटरच्या प्रवासामध्ये ज्या पद्धतीचा सामना या ठिकाणी नागरिकांना करावा लागतोय आणि त्याबरोबरच या कंत्राटदार आणि शासन राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत ज्या ज्या पद्धतीने काळजी घेणं आवश्यक आहे या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्याचं तरी प्राथमिक या ठिकाणी दिसतंय. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.
आणि दरम्यान प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सविस्तर आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. हा प्रवास जीवघेणा आहे, कसा आहे तो पाहूयात. मुरुड अकोला ते बोरगाव राष्ट्रीय महामार्ग गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून महामार्गाचं काम सुरू आहे. महामार्गावरती खड्डे आणि धुळीचं साम्राज्य आहे. जीव मुठीमध्ये घेऊन प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. कंत्राटदार दुर्लक्ष करत असल्याचा प्रवाशांनी आरोप केलाय.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.